हुपरी नगर परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीची धामधूम सुरू झाली आहे. कोल्हापूर जिल्ह्याचे उपजिल्हाधिकारी सौ रुपाली चौगुले व हुपरी नगर परिषदेचे मुख्याधिकारी अजय नरळे यांच्या उपस्थितीत आरक्षण सोडत काढण्यात आली. सोडतीच्या वेळी शहरातील सर्व नेते, इच्छुक उमेदवार व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सभागृहामध्ये उत्साहाचं आणि तणावाचं वातावरण होतं. हुपरी नगर परिषदेचे आरक्षण सोडत जाहीर झाल्यानंतर काहींच्या मनामध्ये उत्सुकता तर काहींच्या मनामध्ये नाराजी झाली होती. हुपरी नगर परिषदेमध्ये एकूण 22 जागा असून 28,953 मतदार आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहेत. या निवडणुकीत नगराध्यक्षपद अनुसूचित जाती प्रवर्गासाठी आरक्षित असून 21 जागांसाठी चिठ्ठी उचलून ही सोडत प्रक्रिया पूर्ण करण्यात आली आहे. इच्छुक उमेदवारांना आता नवीन आरक्षण पडल्यामुळे आपली रणनीती आखावी लागणार आहे. हुपरी परिसरातील राजकीय हालचालींना आता गती येणार आहे. प्रभागीय झालेलं आरक्षण प्रभाग क्रमांक 1 अनुसूचित जाती महिला सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक 2 1 ओबीसी महिला दुसरं सर्वसाधारण महिला, प्रभाग क्रमांक 3 1 ओबीसी महिला व दुसरं सर्वसाधारण महिला, प्रभाग क्रमांक 4 1 ओबीसी व दुसरं सर्वसाधारण महिला, प्रभाग क्रमांक 5मध्ये अनुसूचित जाती दुसरं सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक 6मध्ये ओबीसी महिला व दुसरं सर्वसाधारण महिला, प्रभाग क्रमांक 7मध्ये अनुसूचित जाती महिला सर्वसाधारण महिला, प्रभाग क्रमांक 8मध्ये ओबीसी पुरुष किंवा महिला सर्वसाधारण, प्रभाग क्रमांक 9मध्ये ओबीसी महिला, प्रभाग क्रमांक 9मध्येच दुसरं सर्वसाधारण महिला, तिसरं सर्वसाधारण पुरुष, प्रभाग क्रमांक 10मध्ये ओबीसी पुरुष किंवा महिला दुसरं सर्वसाधारण. हुपरी नगर परिषदेच्या या सोडतीमुळे इच्छुकांमध्ये धावपळीचं वातावरण दिसून येते. या पंचवार्षिक निवडणुकीत प्रत्येक उमेदवाराची चांगली कसोटी लागणार आहे. मराठी S न्यूजसाठी हुपरीहून सतीश कंकणे.